नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली चौसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे संगमनेर, आवक आलेली एकशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली एक हजार दोनशे नव्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आली सातशे बत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आली आठशे एकाहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे तीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला बोरगाव जात आहे लोकल, आवक आली एकशे सेहेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे दोन रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे शहात्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उंबरडे जात आहे लोकल, आवक आली सातशे सत्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आली पाच हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल, जात आहे लोकल, आवक आली तीनशे अकरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये. नंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आली दोन हजार तीनशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे साठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली तेरा तेरा हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिमायतनगर, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली एकशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे फुलंब्री, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली एकशे सत्तेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.